Guru pournima माहिती. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धर्मपुराणानुसार इसवी सन पूर्व तीन हजारच्या सुमारास आषाढ महिन्याच्या शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. महर्षी वेदव्यास अत्यंत ज्ञानी, तेजस्वी आणि महान ऋषी होते. त्यांना चारही वेदाचे पूर्ण ज्ञान होते, म्हणून त्यांना वेदव्यास असे म्हणत. महर्षी वेद व्यास यांचा जन्मदिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करतात. गुरुपौर्णिमा म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाची वाट दाखविणाऱ्या गुरूंचे आदरपूर्वक पूजन करण्याचा, त्यांच्याविषयी कृतज्ञता भाव व्यक्त करण्याचा हा दिवस. भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान खूपच मोठे आहे. गुरुला परमेश्वरापेक्षाही श्रेष्ठ मानले जाते. पूर्वीच्या काळात शिष्य स्वतःचे घरदार सोडून, सुखाचा त्याग करून गुरुकुलात गुरुकडे ज्ञान घेण्यासाठी जात असत. ज्ञानप्राप्तीनंतर गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जात असे. या आधुनिक युगात एका क्लिकवर सर्व माहिती इंटरनेटवर जरी मिळत असली तरी त्या ज्ञानामध्ये प्रेम, आदर, करुणा, वात्सल्य या भावनांचा अभाव वाटतो. मोबाईलवर सर्व काही माहिती मिळत असली तरी गुरूंचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. कारण गुरुमुळे शिवाजी घडले, गुरुमुळे स्वामी विवेकानंद घडले. एवढंच नव्हे तर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांचे गुरु रमाकांत आचरेकर, अर्जुनाचे गुरु द्रोणाचार्य, चांगदेवाचे गुरु मुक्ताई, संत ज्ञानदेवाचे गुरु विठोबा खेचर, तुकडोजी महाराजांचे गुरु आडकोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले हे होते आणि त्यामुळेच ते महान व्यक्ती बनू शकले. आपले प्रथम गुरु आपले आईवडील असतात आणि त्यानंतर जीवनाच्या प्रत्येक वळणावर अनेक शिक्षक, व्यक्ती गुरुच्या रूपात आपल्याला मिळत असतात. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य.
गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. गुरुपौर्णिमा ही हिंदू धर्मातच नव्हे तर जैन आणि बौद्ध धर्मात सुद्धा मोठ्या आदरभावाने साजरी केली जाते. तसेच भारतातच नव्हे तर नेपाळ आणि भूतानमध्ये सुद्धा साजरी केली जाते. गुरुविन न मिळे ज्ञान, गुरुविन न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. लहान असो मोठे असो, ज्यांच्या ज्यांच्यापासून आपल्याला ज्ञानप्राप्ती होते त्या सर्व गुरूंचा आदर ठेवा, त्यांचा सन्मान करा आणि गुरूंनी सुद्धा त्यांच्या योग्यतेनुसार समाजाप्रती चांगले सेवाभावी चारित्र्यसंपन्न आचरण ठेवावे, तरच समाजाचा उद्धार होईल. गुरु आमुचा मार्गदाता खरा, गुरु आमुचा ज्ञानियाचा झरा, गुरु तोडितो माया बंध बंधना, असे प्रेमभावे गुरुवंदना, असे प्रेमभावे गुरुवंदना. जय गुरुदेव.